जन्म आईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
पाठ दुखते, ताप आलाय.
काय मी सांगू, काय मी झाले, का तुला सुखले नाही आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, चाहली मोठी मोहरी काया, घमघमे सारा गंध जाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, वास कोणाचा रोज रातीचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं. आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई, कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं. निघा.
ऐकलंस ना बाबा काय म्हणाले? मी नाही जाणार तुम्हाला सोडून. समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. हळदीने सजली ग काया, सासरची मेल ग माया.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
नवी नाती ओळखीची सारी, सपनाची दुनिया ग न्यारी. शेती बाबा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी. जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी.
माझ्या मुलीच्या लग्नाची पत्रिका. ठीक आहे, साहेबांना देतो. जय हिंद साहेब. सर, आपल्यासाठी लग्नाची पत्रिका आली आहे.
मुलीच्या वडिलांना बोलवा.
ठीक आहे साहेब. तुम्हाला साहेबांनी बोलावलंय.
नमस्कार साहेब. नमस्कार. बरं, तुमच्या मुला मुलींचं लग्न आहे असं मी ऐकलंय. हो साहेब. किती वर्षाचे आहे तुमचा मुलगा आणि मुलगी? मुलगी 17 वर्षाची आहे, मुलगा 20 वर्षाचा आहे. काय? हा विवाह होऊ शकत नाही. हा विवाह म्हणजे बालविवाह आहे आणि बालविवाह करणे हे कायद्याने गुन्हा आहे. म्हणून मुलाच्या आई व वडिलांना अटक होतीये. हे सर्वांना घेऊन या.